सारे मिळून सर्वांसाठी जिव्हाळ्याचे नाते जपणारे मुक्त व्यासपीठ ब्रह्मांड कट्टा सामाजिक सांस्कृतिक मंडळाने अठरा जानेवारी रोजी ब्रह्मांड कट्ट्यावरती नूतन वर्ष दोन हजार सव्वीसचं स्वागत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. स्वर ऑन निर्मित अमोल आठवले प्रस्तुत हिंदी मराठी गीतांचा जरासा झूम लूं मैं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लावण्या वासू यांच्या जाता कहा है दिल दिवाने या गाण्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वाती देशमुख व एम विश्वनाथ यांचे गुनगुना रहे है भवरे तर रेवती गोळे यांनी सय्या दिल में आना रे ही सुप्रसिद्ध गाणी सादर करून रंगत आणली. सुन बेलिया शुक्रिया हे गाणं जयश्री मिलिंद व नंदन नातू यांनी सादर केलंय. अमोल आठवले व मनीषा यांचे ओढली चुनरिया तेरे नाम की सुमधुर आवाजामध्ये गाणं त्यांनी सादर केलंय. ज्योत्स्ना कमिल, ज्योती अतुल यांच्या गाण्याला देखील रसिकांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय. पाडाला पिकलाय आंबा हे ठसकेबाज लावणी गीत सुमेधा मोरे यांनी सादर केलं. संध्या व हिमांशू यांनी अश्विनी येना हे गाणं सादर करून कार्यक्रमामध्ये अधिकच रंगत आणली. जयश्री मिलिंद यांनी मोरनी बागामे हे अप्रतिम गाणं सादर केलंय. संध्या सामंत व अथर्व जोशी यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाचे टायटल सॉन्ग जरासा झूम में या गाण्यावरती रसिकांनी भरभरून प्रतिसाद देत नृत्य सादर केलं. अमोल आठवले, सुधा राजेश यांनी ही नवरी असली हे सदाबहार गीत सादर केलंय. ब्रह्मांड कट्ट्याच्या सचिव स्नेहल जोशी, खजिनदार प्रगती जाधव यांच्यातर्फे ब्रह्मांड कट्ट्यावरती महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदर समारंभास परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या. त्यांच्यासाठी कार्यक्रमाच्या दरम्यान विविध खेळ खेळण्यात आले. गाण्याच्या कार्यक्रमाचा आनंद लुटत खेळाची बक्षिसं देखील महिलांनी मिळवली.
आज ब्रह्मांड कट्ट्याचा दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकू होता आणि या कार्यक्रमाला महिलांनी प्रचंड उत्साहाने भाग घेतला होता. आणि तसंच आज स्वरान अमोल आठवले यांचा मस्तीभरा कार्यक्रम होता जरासा झुमलमुळे, त्याच्यात देखील महिला न्हावून गेलेल्या आहेत. तसंच आम्ही नवनिर्वाचित अ, आमचे नगरसेवक, चारही नगरसेवक आले आणि उषा वाघ ह्या देखील आमच्या इथे आल्या, त्यांचा सत्कार होता आणि या सत्काराला सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला आणि सगळेजण आले एका आणि आमदार साहेब त्यांचा सत्कार करण्यासाठी आली. ही मोठी गोष्ट ब्रह्मांड कट्ट्यासाठी नेहमी असते आणि ते आवर्जून येतात. आणि या चारही अ, नगरसेवकांना त्यांनी योग्य तो सल्ला दिला आणि स्थानिक कामं जी असतील ती करायला सांगितलेली आहेत. आम्ही त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि इतक्या मोठ्या संख्येने आज महिला वर्ग या जरासा झुमलुम या कार्यक्रमाला आले आणि महिला हळदी कुंकूला इतका रिस्पॉन्स, भरघोस रिस्पॉन्स यावेळी मिळाला, त्याबद्दल मी सर्व रसिक प्रेक्षकांचे, महिलांचे तसंच आमचे आजच्या कार्यक्रमाचे आयोजक अ, अमोल आठवले यांचा देखील आभार व्यक्त करतो. आणि अशीच साथ महिला देतात मला आणि हा ब्रह्मांड कट्टा फुलत जातोय, त्याबद्दल मी सर्व रसिक प्रेक्षकांचे आणि ब्रह्मांडकर आणि ठाणेकरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.